नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन छानशा उपयोगी आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. आपल्या घरामध्ये जे काही जुने पाने झालेले परकर असतात किंवा पेटीकोट असतात, आपण बऱ्याच वेळा गृहिणी ते टाकून देतो. तर असे हे जुने झालेले परकर टाकून न देता आपण त्यांचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर क्रमांक एक, आपल्या घरामध्ये जे काही स्टूल असतील, तर इथं माझ्याकडे टूल आहे ते म्हणजे लाकडी आहे. तुमच्या घरामध्ये प्लास्टिकचं असेल किंवा लोखंडी असेल तर असा हा स्टूल झाकण्यासाठी आपण जुन्या परकरचा नक्कीच उपयोग करू शकतो. तर तो कसा, तर इथं माझ्याकडे जो काही लाकडी स्टूल आहे ना, तर हा स्टूल थोडासा तुटलेला आहे, चिरलेला आहे, यामुळे मी याला थोडंसं दोरीने बांधलेला देखील आहे. आता जो काही माझ्याकडे जुना परकर आहे ना, जुना परकर उलट्या बाजूने ओपन करून घेतलाय आणि नाडीचा जो काही भाग आहे ना तो एका ठिकाणी असा गोळा करून घेतलाय. व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला लगेच समजेल. असं एक ठिकाणी गोळा करून घेतला आणि स्टूल असं झाकून ठेवलाय. काय होतं ना का बऱ्याच वेळा अशा वेळी अचानक घरामध्ये पाहुणे येतात आणि पाहुणे आल्यानंतर ना हा स्टूल जो काही तुटलेला आहे तो काही व्यवस्थित दिसत नाही. तर मी अशा प्रकारे उपयोग केलेला आहे. जुन्या परकरने पेटीकोटने हा स्टूल इथं झाकून ठेवलेला आहे. यावरती तुम्ही एखादी सुंदर अशी वस्तूसुद्धा ठेवू शकता अजून आकर्षक दिसण्यासाठी. त्यानंतर क्रमांक दोन, जर तुम्ही घरामध्ये शिलाई काम करत असाल, शिलाई मशीन जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला नक्कीच या जुन्या परकरचा देखील उपयोग होईल. तर अशा पद्धतीने शिलाई काम झाल्यानंतर मशीन झाकून ठेवण्यासाठी यावर धूळ बसू नये म्हणून अशा प्रकारे तुम्ही जुन्या परकरचा किंवा पेटीकोटचा नक्कीच उपयोग करू शकता. त्यानंतर क्रम तिसरा उपयोग पाहत आहोत. तर आपल्या घरामध्ये जे काही टब असतात प्लास्टिकचे, धुणे भांडी करण्यासाठी आपण त्यांचा वापर करू शकतो. पण काही टब ना खूप मोठे असतात आणि आपण त्यांना फक्त इतर मोठ्या कामालाच त्यांचा वापर करतो. तर अशा वेळी हे टब ना यांना ठेवण्यासाठी जागा तर लागतेच, पण त्याचबरोबर ना यांना झाकण्यासाठी मोठं प्लास्टिक कवर लागतं आणि अशा वेळेस प्लास्टिकच्या पिशव्या काही मिळत नाही. मग अशा वेळी काय करायचं आहे, घरामधील तो जो काही जुना पाना फाटका थोडासा पेटीकोट असेल ना तर तो पेटीकोट इथं घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नाडीचा भाग संपूर्ण एक ठिकाणी गोळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना परकर उलट्या बाजूने म्हणजे टप याच्या आ मधोमध असं आत घालून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही, नाडीचा जो काही भाग आहे ना तो अगदी खाली म्हणजे टपाच्या खाली इथं बुडाला ठेवलेला आहे आणि त्यानंतर न परकरचे जे काही काठाची बाजू आहे ना ती टपामध्ये आतमध्ये अशी टाकून घेतलेली आहे. जर तुम्हाला घरामध्ये कपडे ठेवण्यासाठी जागा नसेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये कपडेसुद्धा ठेवू शकता, रोज वापरण्याचे किंवा लहान बाळांचे कपडे, लहान मुलं जर घरामध्ये असतील तर तुम्ही त्यांचे कपडे याच्यामध्ये ठेवू शकता अशा पद्धतीने, किंवा फक्तच प पेटीकोटचं हे कवर लावून पेटीकोट अशा पद्धतीने झाकून टप वर ठेवू शकता तुम्ही. म्हणजे दोन प्रकारे उपयोग करू शकता ह्या टपचा आणि ह्या पेटीकोटचा सुद्धा. तर हे दोन्ही उपयोग तुम्हाला कसे वाटले नक्कीच मला सांगा.
त्यानंतर पुन्हा एकदा दाखवणार आहे पेटीकोटचा तो म्हणजे चौथा उपयोग. तर आपल्या घरामध्ये लहान मुलं बाळ असतील ना तर त्यांचे छोटे छोटे कपडे असतात आणि आपण ते कपडे स्वतंत्र ठेवतो लहान बाळांचे. तर इथं बघू शकता मी अशी जाळीची बास्केट घेतलेली आहे आणि ही बास्केटमध्ये कपडे ठेवलेले आहेत. पण बऱ्याच वेळा असं होतं की हे कपडे ठेवतो पण तरीही बास्केटमधनं कपडे दिसतात. मग अशा वेळी काय करायचं आहे? आणि बऱ्याच वेळा असं होतं की बास्केटमध्ये कपडे ठेवल्यानंतर ते व्यवस्थित दिसत नाही, बास्केटसुद्धा झाकून जाईल, अचानक पाहुणे येतात ते काही आपल्याला घरात व्यवस्थित वाटत नाही. मग अशा वेळी काय करायचं आहे? जुना परकर घ्यायचा आहे, त्याचा जो काही नाडीचा भाग आहे एका ठिकाणी गोळा करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवले अगदी अशा पद्धतीने परकर ह्यावरती वरून टाकून द्यायचा आहे, सहज टाकून द्यायचा आहे. यामुळे काय होते, बास्केटसुद्धा झाकून जाईल आणि व्यवस्थित टापटीपणा पण घरामध्ये दिसून येतो. त्यानंतर अजून एक दुसरा उपयोग दाखवते, म्हणजे तुम्ही याच बास्केटवरती परकर कशा पद्धतीने टाकू शकता दुसऱ्या पद्धतीने. तर मी इथं काय केलं, बास्केटचं जे काही झाकण आहे ना ते झाकण मी इथं काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर काय केलं आहे, परकरना उलट्या बाजूने इथं ओपन करून घेतला आहे. उलट्या बाजूने परकरची जी काही आतली बाजू आहे ना त्या आतल्या बाजूला काय करायचं आहे की बरोबर आहे ना ह्या बास्केटच्या बुडाला नाडीचा भाग येईल परकरचा, अशा पद्धतीने इथं परकर याला गुंडाळून घ्यायचा बास्केटला. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्यावर लगेच कळेल अशा पद्धतीने बघा. आणि परकरचा जो काही काठाचा भाग आहे ना तो बरोबर इथं मी बास्केटच्या काठाला अशा अशा पद्धतीने आतमध्ये खोचून घेतला आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही या बास्केटला ही कवर म्हणून इथं जुन्या परकरचा किंवा पेटीकोटचा उपयोग नक्कीच करू शकता. आणि वरून असं झाकण ठेवून द्या, असं पण खूप छान दिसतं घरामध्ये ठेवण्यासाठी, किंवा पहिली पद्धत जशी मी तुम्हाला सांगितली तशी सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर जुने परकर टाकून न देता त्यांचा आपण कशा प्रकारे वापर करू शकतो किंवा टाकून न देता त्यांना आपण टिकाऊ म्हणून टाकाऊपासून टिकाऊ असं कामामध्ये कसं आणू शकतो हे मी तुम्हाला अगदी जुन्या परकरचे चार फायदे चार उपयोग सांगितले आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला ते देखील मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.